आता बातम्या सविस्तर स्वरूपामध्ये. तुमच्या दुचाकी, चारचाकी किंवा कोणत्याही प्रकारची गाडी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी. राज्य सरकारच्या परिवहन विभागाकडून दिवसाढवळ्या लूट सुरू आहे का असा प्रश्न तुम्हाला निर्माण करणारी आहे. या संदर्भातला आमचा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
नंबर प्लेट गुजरातमध्ये स्वस्त, महाराष्ट्रामध्ये महाग. सुरक्षेच्या कारणास्तव 2019 पूर्वीच्या वाहनांच्या नंबर प्लेट बदलण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. महाराष्ट्रामध्ये 3 खासगी कंपन्यांना 600 कोटींचं कंत्राट देण्यात आलंय. मात्र देशामधील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामधील 3 कंपन्यांकडून नंबर प्लेट बदलण्यासाठी दुप्पट पैसे आकारले जात असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे ही कोट्यवधींची लूट परिवहन विभागाच्या साक्षीनंच सुरू आहे.
कारण का आपल्या शेजारची जी दोन राज्य आहेत त्यांचा आपण जर विचार केला तर आपल्या शेजारी असणारे गोवा आणि गुजरात, तर त्या राज्यामधील दरांची आपण किमती जर HSRPच्या बघितल्या आणि राज्यातल्या दरांचे घेतलेल्या निर्णयाच्या दराचे दर बघितले तर कशा प्रकारची आर्थिक लूट होत आहे ते आपण बघूया.
दुचाकीसाठी महाराष्ट्रामध्ये 450 रुपये, गोव्यामध्ये 155 आणि गुजरातमध्ये 160 रुपये आकारले जात आहेत. तीन चाकीसाठी महाराष्ट्रामध्ये 500 रुपये, गोव्यामध्ये 282 तर गुजरातमध्ये 200 रुपये आकारले जात आहेत. लाईट मोटर व्हेकलसाठी महाराष्ट्रामध्ये 745 रुपये, गोव्यामध्ये 619 आणि गुजरातमध्ये 460 रुपये आकारले जात आहेत. व्यावसायिक वाहनांसाठी महाराष्ट्रामध्ये 745 रुपये, गोव्यामध्ये 649 आणि गुजरातमध्ये हा दर आहे 480 रुपये. परिवहन विभागाकडून सुरू असलेल्या लुटीबाबत सर्वसामान्यांमधून आता रोष व्यक्त होऊ लागलाय.
माझी ही मायस्ट्रो आहे M7705. मी साधारण एक 15 दिवस पहिला बुकिंग केली होती नंबर प्लेटसाठी. माझ्याकडनं साधारण 650 रुपये जे आहे हे पैसे घेण्यात आलेत. 650 रुपये.
650. पावती किती रुपयाची?
पावती 531 रुपयाची काय तर आहे. आणि त्यानंतर इथं आल्यावर असं कळालं की आम्ही फक्त नंबर प्लेट बसवून देतो, काढून देत नाही. आम्हाला बुक करताना असं सांगितलं होतं की तुम्हाला सगळं फिटिंग सहित आम्हाला पैसे आम्ही घेतोय. प्लस इथं आल्यानंतर असं कळालं की ब्रॅकेटचे पैसे जे आहेत नंबर प्लेटचे, ते जे पैसे वेगळे आकारले जातात.
माझ्या गाडीसाठी मी अपॉइंटमेंट घेतल्यानंतर मला अपॉइंटमेंट डेट ज्या दिवशी मी बुक करतोय त्याच्या 20-25 दिवसानंतर मला स्लॉट अवेलेबल होतोय. तर जेणेकरून हे जर वेळ लवकरात लवकर ॲडजस्ट झालं म्हणजे जी माझी गैरसोय झाली ती दुसऱ्या कस्टमरची होणार नाही. तर सरकारने याकडे लक्ष केंद्रित करावा आणि कमीत कमी अवेलेबिलिटी त्यांची वाढवली पाहिजे, वेळेत मिळाली पाहिजे असं माझं मत आहे.
Rosmestra safety system limited, real Maison India limited, FTA HSRP solutions private limited या कंपन्यांकडे नंबर प्लेटचं कंत्राट देण्यात आलंय.
काँग्रेसनं परिवहन खात्याकडून सुरू असलेल्या लुटीची तुलना जिजिया करारासोबत केली आहे. तर या तीन कंपन्यांना दिलेल्या कंत्राटामध्ये घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. नंबर प्लेटचं कंत्राट सुद्धा मंत्रिमंडळ स्थापण्याची घाई सुरू असताना देण्यात आलं. मंत्रालयामधील काही अधिकाऱ्यांनी संगनमतानं याला मंजुरी दिली आहे. यासाठी कंत्राटदाराला दिलेले लेटर ऑफ इंटेंट आणि वर्क ऑर्डर जाहीर करावी, या नंबर प्लेटसाठी वाहनधारकांना दिलेली मुदत वाढवावी आणि इतर जाचक अटी काढाव्यात. या नंबर प्लेट सहज उपलब्ध कशा होतील याकडे लक्ष द्यावं. ही नंबर प्लेट 31 मार्च नंतर वाहनावर नसल्यास 5000 रुपये दंड आकारला जाणार आहे. दंडाची ही रक्कम सुद्धा जास्त आहे. कोणताही नवीन बदल करताना जनतेला नाहक त्रास होणार नाही याचा विचार केला पाहिजे, पण या प्रकरणामध्ये तसं होताना दिसत नाही. या सर्व प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष यांनी या पत्राच्या माध्यमातून केलेली आहे.
महाराष्ट्रात मागच्या 3 महिन्यातला सर्वात मोठा कांड, सर्वात मोठा स्कॅम हा नंबर प्लेट स्कॅम आहे. गोव्याला 100 रुपयाला मिळते, महाराष्ट्रात 500 रुपयाला, गुजरातमध्ये 150 रुपयाला, आपल्या इथे 500 रुपयाला. म्हणजे भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये स्वस्त मिळणारी नंबर प्लेट आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 पट घेतली जाते आणि लोक लोकल लाईन लावून घेत आहेत. माझं आव्हान आहे, घेऊ नका नंबर प्लेट. बघूया महाराष्ट्र सरकार काय करतं.
हायटेक सुरक्षा प्लेट नंबरवरती घोटाळा झालाय असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर नंबर प्लेट गोव्यामध्ये एक वेगळा दर आहे, तर महाराष्ट्रामध्ये डबल तिप्पट रेट आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र सरकार संपूर्ण भ्रष्टाचार करत आहे असं
या बाबतीमध्ये नंबर प्लेटच्या बाबतीमध्ये माहिती घेऊ. त्याच्यामध्ये सांगितलेल्या नियमाच्या बाहेर जाऊन कोण नंबर प्लेट बनवण्याचा प्रयत्न करत असेल, त्याच्यातनं पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असेल तर कारवाई करू.
सरकारकडून इतर राज्यांच्या तुलनेमध्ये ही अधिकृत लूट एकीकडे सुरू आहे, तर अर्ज करण्यासाठी दुकान चालकांकडून सुरू असलेली लूट वेगळीच.
भरायचा चार्ज घेतात. आणि टू व्हीलरची किती?
टू व्हीलरची किती आहे रे पावती? किती आहे? 600 किती तर आहे ना? 599 रुपये 100 रुपये घेतो, भरायचे घेतो.
काय
599 आहे का? भरायचे 100 रुपये घेतो.
म्हणजे फॉर्म भरायचे 100 रुपये. आणि फोर व्हीलरचे
तरी 700 रुपये लागतात. फोर व्हीलर 889 का असं काहीतरी रुपये आहे आणि ते 100 रुपये भरायचे घेतो, म्हणजे 1000 रुपये लागतात त्याला.
नाही, काहीतरी 889 रुपये आणि 513 रुपये, 519 रुपये टू व्हीलरचे.
889. आता मग मी ते सांगतोय ना तुम्हाला, जी वरची जे प्रोसेस सांगतोय ना 100 रुपयाची, तेच तो फॉर्म भरायचे घेतो असं.
हा सिक्युरिटी नंबर प्लेटकरता आपल्याला महाराष्ट्राच्या परिवहन विभागावर जावं लागेल. त्यानंतर पोर्टलवर देखील आपल्याला संपूर्ण माहिती भरता येईल. ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपला वाहन क्रमांक आणि फोन क्रमांक याची नोंद केली जाईल. अन्यथा आपण जर एखाद्या सायबरवर हा फॉर्म भरायला गेले तर आपल्याला मूळ किमतीपेक्षा जास्त रक्कम मोजावी लागेल.
HSRP ही नंबर प्लेट ॲल्युमिनियमपासून बनवलेली आहे. या नंबर प्लेटच्या डाव्या कोपऱ्यामध्ये एक युनिक लेझर ब्रँडेड 10 अंकी पिन असतो. या नंबर प्लेटवर एक होलोग्राम जोडण्यात आलेला असून तो क्रोमियम आहे. स्टिकर प्रमाणे दिसणाऱ्या होलोग्राममध्ये वाहनांची सर्व माहिती असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नंबर प्लेट बनावट पद्धतीनं बनवता येत नाही.
बघा, जे दर आपल्याकडे आलेले आहेत ते 450 रुपये हा टू व्हीलर करता आलेला आहे, 500 रुपये हा थ्री व्हीलर करता आलेला आहे आणि हेवी व्हेकल करता 745 रुपये आलेला आहे. आणि सर्व राज्यांचे जर आम्ही ऑलरेडी मीडियाशी शेअर केले आहे, DGFRने एक प्रेस नोट देखील काढलेली आहे आणि लोक ती नंबर प्लेट रेट सगळीकडे चेक देखील करू शकतात. याशिवाय कोणतेही अतिरिक्त चार्जेस नाही आहे. फक्त एकच माझी नागरिकांना विनंती आहे की जे ऑफिशियल संकेतस्थळ आहे परिवहन विभागाचं, त्यावरूनच बुकिंग करा, कारण आमच्याकडे काही तक्रार आलेल्या आहेत की काही फेक डीलर तयार झालेले आहेत, बोगस डीलर तयार झालेले आहेत, जे आम्ही स्वस्तात लावून देतो म्हणतात आहे. आम्ही काही ठिकाणी कारवाई केलेली आहे, परंतु आपण जर ऑफिशियल संकेतस्थळावरून जर हे बुकिंग केलं तर या ठिकाणी आपल्याला आपली फसवणूक होणार नाही.
हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी महाराष्ट्रामध्ये नेमका हाय रेट का आहे यावरून आता राज्यभरात संताप व्यक्त केला जातोय. विरोधकांकडून सरकारला सवाल उपस्थित केले जात आहेत. सरकार आता हे दर कमी करणार की सर्वसामान्यांना भुर्दंड सहन करावा लागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.